चला, आवाज आला का पहा पोरं? झालं, लाईव्ह चालू झालं का रे? त्या टॉप चॅटवर क्लिक कर. मला पोरगं काय माहिती पाहू दे पहिले. हां पोरं नमस्कार. पहा, लक्षात घ्या, मी नेहमी तुम्हाला म्हणत असतो की एखाद्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर, एखाद्या वर्गातल्या डायजवर जायासाठी काही लोकांना आयुष्य लागते बाळा, आणि काही लोक त्यांच्या प्रामाणिक कष्टामुळे तिथं पोहोचतात. तर आपल्यासमोर पल्लवी उभी आहे, कनिष्ठ लेखाधिकारी म्हणून तिची निवड झालेली आहे चंद्रपूरला जिल्हा परिषदेला. आणि म्हणून एवढंच नाही आहे तर पी एस आयसाठी निवड झालेली आहे, म्हणजे पोलीस भरतीची तयारी करणारी पोरगी पी एस आयला दोनशे साठ मेन्सला मार्क घेऊ शकते. ते आपण तिच्या तोंडून ऐकणार आहे. मी फक्त प्रश्न हे विचारणार आहे की बाबा स्पर्धा परीक्षेकडे कसं काय यावं वाटलं आपल्याला?
माझं नाव पल्लवी देशमुख. मी लग्नाच्या आधी तयारी करायची स्पर्धा परीक्षेची. त्यानंतर लग्न झाल्याच्यानंतर थोडा गॅप झाला माझा. मुलगी दोन वर्षाची असताना स्पर्धा परीक्षेकडे वळाले परत. जिथून चालू केलं होतं तिथून परत चालू केलं आणि तिथून तयारी चालू झाली.
बिंदास बोलायचं, काय हरकत नाही. त्या स्पर्धा परीक्षाच म्हणून नाही की बाबा आपण इकडं कसं काय आलो, त्याच्यानंतर बाबा जास्त आणि काय घरची घरगुती परिस्थिती असेल, त्याच्यानंतर आता येणारे रिझल्ट असतील कोणकोणते.
सर, माझं एक खरं सांगण्याचं, हां, माझं स्पर्धा परी स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचं खरं कारण म्हणजे माझ्या वडिलांचं स्वप्न आहे आणि त्यामध्ये मी वडिलांच्या विरुद्ध लग्न केलं. त्याच्यानंतर पूर्ण संपर्क तुटला अभ्यासाशी. अभ्यासाशी संपर्क तुटल्याच्या नंतर कुठंतरी विचार आला की आपण काहीतरी करायला पाहिजे ज्यामुळं आपल्या वडिलांनाही आपला अभिमान वाटावा. त्यामुळं मी ह्या क्षेत्रामध्ये वळाले आणि मुलगी दीड वर्षाची असतानापासून तयारी चालू केली. दोन हजार एकवीसपासून तयारी चालू केली मी. त्यानंतर दोन हजार एकवीसला मला मी जेव्हा फर्स्ट टाईम तयारी चालू केली अगदी शून्यातून, माझं असं काहीही एज्युकेशनल बॅकग्राऊंड नाही. एज्युकेशनमध्ये जवळपास तीन चार वर्षाचा गॅप झालेला आणि तिथून चालू करायचं थोडंसं खंत वाटत होतं की आता आपण चालू कसं करणार, पण मनाला कुठंतरी आधार दिला आणि तयारी चालू केली. तयारी चालू केली, पहिली कंबाईन दिली एम पी एस सीची. एम पी एस सीच्या पहिल्या कंबाईनमध्ये आजही माझ्याजवळ रिझल्ट आहे. पहिल्या कंबाईनला मला वीस मार्क आले अक्षरशः. पण त्या वीस मार्कापासून आपण पुढं कसं जाऊ शकतो, आपण त्याच्यातून काय घेऊ शकतो, त्या वीस मार्कातून आपलं कुठं काय चुका झालेल्या आहेत, आपण पेपर कसा सोडवला आहे, आपण ॲनालिसिस केलं पूर्ण पी वाय क्यूचं. पी वाय क्यूचं ॲनालिसिस केल्याच्यानंतर माझ्यातल्या चुका काय आहेत जी मी भरून काढून माझा स्कोर वाढू शकते ह्या क पूर्ण प्रयत्न केले. आणि त्यानंतर मी सेकंड कंबाईन जी दिली त्यामध्ये माझा टॅक्स असिस्टंटच्या मेन्ससाठी सिलेक्शन झालं. टॅक्स असिस्टंटला मला एकशे एकतीस पॉईंट पन्नास मार्क होते. लीड भरपूर मार्काची होती, पण थोड्याशा प्रयत्नांमुळं तो माझा रिझल्ट गेला. मराठीची टायपिंग निघाली आणि इंग्लिशचा टायपिंगचा रिझल्ट गेला, त्यामुळे टॅक्स असिस्टंटची पोस्ट गेली. तिथं थोडं खचल्यासारखं वाटलं की ठीक आहे, आपण लेकराची ओढाताण करतोय, फॅमिलीची ओढाताण करतोय आणि आधार कुणाचाच नाही. लग्न सगळ्यांच्या विरोधात केल्यामुळं सासर नाही, माहेर नाही, त्यामुळे कुठंतरी आता समोर कसं करायचं, पोस्ट तर गेली, खूप खचले होते. सरांना सहज एकदा कॉल केला होता, सर असं असं आहे, असं असं झालं आहे. सरांचं एकच वाक्य असते की परिस्थिती जर ताण द्यायली तर येणाऱ्या काळात तुमचा पिक्चर गाजणार आहे, तुम्ही समजून जा. सरांचं काही काही जणांना डायलॉगही वाटत असेल, पण आपल्याला त्यामधून काय पॉझिटिव्ह घेता येतं, म्हणजे कुणाच्या एका वाक्यावरून जर आपण पुढचे प्रयत्न आपण चालू करत असू तर त्यांचा डायलॉगही आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बोलले, अर्धा तास बोलणं झालं, त्यानंतर ठरवलं जे गेलं ते तिथं संपलं म्हटलं. ह्याच्यानंतर परत नवीन तयारीला लागले, तयारी चालू केली परत. आणि घरी कोणी नसल्यामुळं बाळ सांभाळत सांभाळत पी एस आयची प्री निघाली. पी एस आयची प्री निघाली की लगेच मेन्सचे प्रिपरेशन केलं. मेन्सला आता मला दोनशे साठ मार्क आहेत, दोन हजार बावीसच्या मेन्सला आहे मी. आणि त्यामध्ये हा कनिष्ठ सहाय्यक लेखा ह्या पदावर माझी निवड झाली. पी एस आयचं ग्राउंड वगैरे राहिलेलं आहे माझं, त्याची तयारी समोर चालूच असेल. फक्त ह्या क्षेत्रात येण्याचा उद्देश एवढाच होता, आठ वर्षापासून घरच्यांपासून जे मी दूर राहिले, वडिलांचं नेहमी एकच वाक्य असायचं, तू माझ्यासाठी मेली, तू माझ्यासाठी मेली. त्यांना फक्त एवढं दाखवून द्यायचं होतं आणि एवढं त्यांनी सांगायचं, म्हणजे एवढंच इच्छा होती की त्यांनी कधीतरी गर्वाने म्हणावं की ही माझी मुलगी आहे म्हणून. ह्या गोष्टीसाठी मी उभं टाकले सर. जर कदाचित माझे वडील जर मला बोलले असते तर मी आज स्वतःला जे मी ओळखते की मी ह्या गोष्टीसाठी कॅपेबल आहे, मी हे करू शकते, ते मी करू शकले नसते कदाचित. म्हणजे कुठंतरी माणसाला अपयश येणं, कोणाचे तरी बोलणे खाणं हे पण आयुष्यामध्ये खूप गरजेचं आहे, कारण तोपर्यंत त्याला त्याची कळत नाही जागा की आपण काय आहेत, आपण काय करू शकतो, त्याची कॅपेबिलिटी त्याला समजत नाही.
आता वडील बोलतात का?
वडील बोलतात सर, पण आठ वर्षापासून मी गावाकडे नाही गेलेली वडिलांकडे.
अरे वा. पहा, लक्षात घ्या आता काय असतं माहिती आहे का, कधी कधी आपल्यासाठी बापानं काय केलं यापेक्षा मी बापासाठी काय केलं हाही प्रश्न आपल्या डोक्यात आला तर इथे मी काही इथं लव्ह मॅरेजचं समर्थन करणार नाहीये, पण बाबा आपल्या मायबापाची इच्छा आकांक्षा आहे.
नाही सर, सर लव्ह मॅरेजचं जर सांगायचं म्हणलं तर लव्ह मॅरेज करणं चुकीचं आहे असं मी बिलकुल म्हणणार नाही, पण त्याची एक काहीतरी पद्धत असती, ती पद्धत आपण नेहमीच म्हणजे माझ्याकडून तरी चुकली असं मी इथं माझं समर्थन एवढं करते की मी पोस्ट मिळवल्याच्या नंतर जर माझ्या वडिलांना मी मागणी केली असती तर निश्चित त्यांनी माझी मागणी नाकारली नसती, एवढा विश्वास मी तुम्हालाही देते.
येस येस राईट.
आणि आधी पोस्ट मिळवा, त्याच्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला आपोआप भेटत जातील. पोस्ट सोडून तुम्ही ह्या गोष्टीच्या मागे फिरू नका, कारण मी असं जेवण करायचं सोडून असं करताना मला काय काय त्रास झाले ते फक्त माझे मिस्टर आणि मलाच माहिती, कारण सोबत कोणीच नव्हतं. आणि समाजाचे एवढे बोलणे की काही विचारताच सोय नाही. लव्ह मॅरेज केलं तर कुणीच सगळेजण माझ्या मिस्टरांना म्हणायचे की हिनी शि ज्या वयात शिक्षण करायचे त्याच वयात शिकली नाही, त्याच वयात हे असं केलं तर तिनं अभ्यास काय करणार. पण हे सगळं आम्ही बाजूला ठेवून कुठंतरी आम्हाला आमचं अस्तित्व निर्माण करायचं होतं म्हणून ह्यासाठी झटलोत सर.
मी प्रथमतः तर म्हणजे सक्सेसमध्ये आमचे मित्र आहेत रवी भाऊ, त्यांचं मनस्वी अभिनंदन करेल. दोन मिनटं फक्त दिसून जा तुम्ही, काय हरकत नाही. कारण काय माहिती आहे का की एखाद्या पोरीनं आपलं घरदार नाकारून एखाद्यावर परिपूर्ण विश्वास ठेवून त्याच्यासाठी जर ती घर सोडून आली असेल आणि तो नवरा तिचा सर्वस्व बनला असेल, बापाची भूमिका असेल, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट मित्राची भूमिका असेल, तर ही काही साधीसुधी गोष्ट नाही. तिच्या सक्सेसमध्ये शंभर टक्के वाटा रवी भाऊचा आहे. म्हणून आपण लाईव्ह माध्यमातून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत एकदा लाईव्ह माध्यमातून. हा, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की बा तुम्हाला कळलं पाहिजे, प्रेम हे आंधळं असतं, पण ते प्रेम सिद्ध करणं म्हणजे साधीसुधी गोष्ट नाही. काही लोकांचं आयुष्य जातं, तिनं करून दाखवलं, लेकरू सांभाळायचे, त्याच्यानंतर समाजाचे टोमणे आहेत, इकडलेही स्वीकारणार नाहीत तिकडलेही स्वीकारणार नाहीत, आणि त्याच्यातून आपले अस्तित्व का निर्माण करायचं तर बाप आपल्याला बोलत नाही आणि बापाला मला दाखवायचं येणाऱ्या दोन तीन महिन्यांमध्ये पी एस आय म्हणून सिलेक्शन होईल, त्यानंतर पी कॅप असेल, रेड कलरचा शूज असेल, रेड कलरचा बेल्ट असेल, नाईन एम एम पिस्टल सोबत असेल, तेव्हाही महत्त्वाची गोष्ट पल्लवी आपल्या वडिलाला पहिला सलाम त्यांना करेल, सॅल्यूट मारेल. हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न रंगवल्याशिवाय माणूस मोठं होत नाहीये. या दोघांनाही भावी वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. आणि तिच्याकडून एक सल्ला कोणता घेतला आपण की बाबा हे जे कुटाने करायला होतं आपण, की ती म्हटली की मला बिनाकामी असं जेवावं लागलं का, प्रेम होतं, पण त्या काळात समजा जर स्पर्धा परीक्षेची काहीच माहिती नव्हती, तिनं तयारी बी केली असती तर दोन तीन वर्ष लागले असते, मायबापानं काहीतरी विरोध केला असता, पण जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. कळलं का? संघर्षाची स्टोरी माणसाच्या आयुष्यात आल्याशिवाय माणसाचा पिक्चर बेस्ट रिलीज होत नाहीये. ते तिच्या नशिबात आलं. लेकरं सांभाळताना अडचणी आल्या असतील, नवरा या नात्याने तिकडूनही अडचणी आल्या असतील, मायबाप या नात्याने तिकडून कोणी आपल्याला सांभाळून समजून घेत नाही त्याच्याही अडचणी आल्या असेल, कितीतरी दुःख आलं, नवरा बायकोचं बी जरी पटलं नसेल तर तिनं ते सांगायचं कोणाला? महत्त्वाची गोष्ट आता बा समजा सहज नवरा बायकोचे भांडणं झाले तर सांगणार कोणाला? माईला. किंवा महत्त्वाची गोष्ट आपली सासू आपल्याला होतं प्रत्येक घरात मातीच्या चुली आहेत, तर आपण माईलाही बोलायचं नाही, बापालाही बोलायचं नाही, मग ते दुःख तिचं तिला माहीत. पण आज मी नेहमी म्हणत असतो की कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते तो पुरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. म्हणून काही करा, कामयाबीशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तिच्या कष्टाला, तिच्या प्रयत्नाला आणि येणाऱ्या प्रत्येक पुढच्या रिझल्टसाठी मनाचा सॅल्यूट आहे. रवी भाऊसाठी मी एवढंच म्हणेल की बाबा तुमच्या या नात्यामध्ये ईश्वरी कृपेने कधीही कुठं आडकाठा येऊ नये, तुमचा संसार उद्योगने तसा फुलत राहावा, जे जे स्वप्न तुमचं असेल ते ते तुम्हाला मिळावं. एक मुलगी आहे त्यांना, नेमकीच गेली आहे, मुलगी अतिशय गोड आहे, आता संसार चांगला फुललेला आहे, पण तिच्या सक्सेसमध्ये नव्याण्णव टक्के वाटा जो काही रवी भाऊचा आहे, आम्ही मित्र आहेत आणि मित्र या नात्याने मग म्हणले की बाबा माझी मिसेस हे तयारी करायची आहे आणि त्या उद्देशाने क्लासला आली. क्लासच्या नंतर सात वाजता लॅबला यायचे, संध्याकाळी दहा साडेदहाला जायचे, त्याच्यानंतर सकाळी पोलीस भरतीचं काही प माहीत नाही, तिथं ग्राउंड करायचं साधी सुधी गोष्ट नाही का. एक गृहिणी आहे आणि तिला ग्राउंड करणं हे तिचे तिला कष्ट माहीत आहेत. फक्त महाराष्ट्रातल्या पोरींना मी विनंती करेल की आपल्या मायबापाचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या मनात ती जिद्द पाहिजे, तो राग आला पाहिजे, लोकांनी तुम्हाला डिवचलं पाहिजे, लोक तुम्हाला म्हणले पाहिजे ही लायकी तुमची नाही, ती तुम्ही करून दाखवली पाहिजे. कोणीतरी बोललं त्याला प्रतिकार देण्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट यशानं मोठे व्हा, लोकांच्या माना आपोआप तुमच्यासमोर झुकल्या जातील. ते तिनं करून दाखवले महाराष्ट्रातल्या पोरींना मोबाईल संदर्भात. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, तिनं तर लव्ह मॅरेजबद्दल बोलली बाबा, तिची काही इच्छा आकांक्षा होती. मी फक्त एवढाच सल्ला देईल की मोबाईलबद्दल आणि पोरी लॅबमध्ये बसतात, तिने अभ्यास कसा करायला पाहिजे, कोणाच्या सानिध्यात राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे आणि अभ्यासाचा ट्रॅक कसा पाहिजे, म्हणजे तिनं लॅबमध्ये काय सोडावं, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, कारण दोन चार रिझल्ट येणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तर त्याबद्दल बोलायचे, बाकीची भूमिका तिच्याकडे देतो.
मी माझा अभ्यास करताना वेळेची खूप कमतरता होती. असं नाही की मला वेळ लॅबमध्ये दिवस दिवसभर भेटायचा. माझे मिस्टर आणि मीच असल्यामुळं मग त्यांनी कामाला जायचे तेव्हा मी मुलीला सांभाळणार आणि जेव्हा मी लॅबला यायचे तेव्हा त्यांनी सांभाळणार, असा आमचा रोजचा शेड्यूल ठरलेला. त्यांनी संध्याकाळी सात वाजता आले तर मी सात वाजता लॅबला येणार. ते मला म्हणजे जेव्हा बायकांची घरी यायची वेळ असते तेव्हा माझी घराच्या बाहेर निघायची वेळ असायची. समाज वगैरे खूप काही बोललेलं आहे, त्यांना झालं मला झालं, पण कुणाकडे लक्ष दिलं नाही कधी. ते सात वाजता आलं की साडेदहापर्यंत मला काय वाचायचे, त्या तीन तासामध्ये मला काय करायचे ते मी सगळं घरून ठरवून यायचे. मला इवन जरी रेड पेननी पॉईंट जरी काढायचे तरी रेड पेन आपल्यासोबत ठेवणं, त्या नोट्ससोबत ठेवणं, ते सगळं टाकून ठेवणं आणि इथं आलं की त्या तीन तासाचं वाचणं, हाच माझा शेड्यूल असायचा. कारण आपण लॅबमध्ये दहा तास बारा तास बसलो याला महत्त्व नाही आहे, आपण किती वेळ अभ्यास केला ह्या गोष्टीला महत्त्व आहे. आणि स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र असं आहे की आपल्याला इथं कुणालाच दाखवायचं नाही आहे की मी हे पुस्तक कंप्लीट केलं आणि ते पुस्तक कंप्लीट केलं, मी एवढं वाचलं, मी तेवढं वाचलं. कारण तुमचा रिझल्ट जो आहे तो शेवटी तुमच्यासाठी बोलणार आहे आणि रिझल्ट तुमच्या छोट्या छोट्या प्रयत्नांनीच येतो असं मला तरी वाटतंय. कारण मला जेव्हा वेळ नाही भेटायचा, रात्री कधी जरी मी उठले, एक दीड वाजता जरी उठले, मी एक विषय असा ठरवलेला असायचा की ह्या एक दीड तासामध्ये मला हा विषय वाचायचा आहे. तर जेव्हा जाग आली तेव्हा तो विषय वाचून काढायचा, तो विषय बाजूला ठेवायचा, उद्याच्या शेड्यूलमध्ये तो विषय घ्यायचा नाही. असं करत करत टाईमचं मॅनेजमेंट मी हे असंच लावलेलं. कारण सकाळी उठून सगळं आवरून घरातलं येणे. आणि एक गोष्ट सांगू इच्छिते की असं बर्डन म्हणून कधीच अभ्यास करू नका, एकदम फ्रीली. मी सगळं लेकराचं वगैरे करून येताना कानात हेडफोन घालून दोन गाणे ऐकत यायचे गाडीवरती, नंतर अभ्यासाला येऊन बसायचे. कारण घरचं टेन्शन, लेकराचं टेन्शन सगळं जर तुम्ही डोक्यामध्ये घेऊन येऊन जर गृहिणी आता ह्याच्यानंतर ज्या तयारी करतील, माझ्यापासून एखाद्या जरी गृहिणीला प्रेरणा भेटली तरी पण मला त्यामध्ये खूप आनंद होईल की कोणीतरी माझ्यामुळे समोर आलं म्हणून.
आणि प्रत्येकानं सांगू इच्छिते की मी जिथून चालू केले तिथं प्रत्येक बायकांचा दृष्टिकोन असा असतो की मला लेकरू झालंय आणि इथं माझा प्रवास संपला. माझ्या वडिलांचा पण हाच दृष्टिकोन होता की आता तुझं लग्न झालं, लेकरू झालं तर तुझा प्रवास शिक्षणाचा संपला. पण जिथून संपला होता मी तिथून माझा प्रवास चालू केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्याकडे जर इच्छा असेल तर तुम्ही कुठूनही ती गोष्ट चालू करू शकता. मी म्हणत नाही की आता सगळ्या गृहिणींनी येऊन स्पर्धा परीक्षा क्षेत्रातच यावं. त्यांची जी इच्छा, आकांक्षा, त्यांना ज्यामध्ये रुची आहे त्यांनी ते खरंच तुम्ही कुठूनही चालू करू शकता, एवढं सांगू इच्छिते.
पहा, लक्षात घ्या, मी बोललो की बा तिच्या सक्सेसमध्ये नव्याण्णव टक्के वाटा तिच्या पतीचा आहे, पण तिच्या सक्सेसमध्ये लक्षात घ्या जी प्रेरणा आहे ती प्रेरणा तिच्या बापाची आहे. बापासाठी मला करून दाखवायचे म्हणून तिनं करून दाखवलं आहे. म्हणून महिलांना, मुलींना विनंती आहे, पोरीहो, तुमच्या शिक्षणाची संधी कमी आहे, तुम्हाला शिक्षणाला जास्त वेळ दिला जात नाही. मुलगा या नात्यानं तो बाहेर आहे, तो स्वतःचा भागू शकतो, काम करू शकतो, शिकू शकतो. मुलीला तसं करता येत नाही. म्हणून आपल्या मायबापानं आपल्याला शिक्षणाची जी संधी दिली त्या योग्य वेळेत योग्य अभ्यास करा, इतर गोष्टीत पडू नका, खूप अभ्यास करा आणि आपल्या मायबापाच्या स्वप्नासाठी एकदा तरी आपण काही करावं असा मनाला प्रश्न विचारा, त्या कामाला लागा. आणि एकदा स्वप्न पूर्ण झालं की मायबापाची जे काही स्वाभिमान असतो तो एक आगळा वेगळा असतो, तो स्वाभिमान उंचवायचा असेल तर मायबापासाठी महाराष्ट्रातल्या तमाम पोरी पल्लवीकडे पाहून तरी तयारी करतील. येणाऱ्या काही काळात लवकरच ती एम पी एल असेल, पी एस आयचा रिझल्ट मी सांगालो दोनशे साठ मार्क आहेत. ग्राउंड आमच्या पोराला सांगितलं मी, ट्रेनरला पण सांगितलं तिचं ग्राउंड परफेक्ट करायचं आहे, काही हो ग्राउंड नव्वद पंच्याण्णवपर्यंत गेलं किंवा नव्वद जरी गेलं तरी तिचा रिझल्ट येणार आहे. म्हणून तिच्या कष्टाला महाराष्ट्रातल्या तमाम पोरीने एकदा तरी आपल्या बापाच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा पेटून उठावं. केवळ स्पर्धा परीक्षा म्हणून नाही, ज्या घरामध्ये तिला दिलाय तिथला आदर्श जे काही परि संसार आहे तो जरी तिने निभावला तरी ती मायबापासाठी चांगलं काम आहे. ती एखाद्या घरच्या ठिकाणी एक सर्वत्र एकत्र कुटुंब आहे ते तिने एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला तरी मायबापाच्या चेहऱ्यातलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि मायबापाला वाटलं कुठतरी मी एखाद्या अधिकारीचा लेख बाप व्हावा, ते पोरीनं स्वप्न पूर्ण केलं तरी ते बापाच्यासाठी फार मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. तर महाराष्ट्रातल्या तमाम मायबापाचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या बहिणींना भरभरून शुभेच्छा देतो, पल्लवीच्या कष्टाला सलाम करतो. रविभाने दिलेली जी काही साथ आहे ही असे सदैव साथ राहील.
मला सगळ्या मुलींना एकच गोष्ट सांगायची आहे की जरी तुम्हाला कोणत्या कामात यश नाही आलं, तुमच्याच्याने अभ्यास जरी नाही झाला तरी पण असं कोणतंच काम करू नका ज्यामुळे तुमच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील. कारण मी जेव्हा माझ्या वडिलांना रडताना पाहिले, ही जी पेट पेटून उठायचं म्हणतात ना, ते फक्त माझ्या वडिलांचे अश्रू आहेत. त्यामुळं माझ्यामध्ये जी एवढी जिद्द आहे ती फक्त त्यांच्यामुळंच आहे, एवढंच सांगू इच्छिते. तुमच्याच्याने एखादं चा काम चांगलं जर नाही झालं तर प्लीज वाईट पण नका करू. कदाचित इथं बघणारे खूप जण म्हणत असतील की तू केलंस आणि तूच बोलतीयस. काही गोष्टी दुसऱ्यांच्या अनुभवातूनच शिकायच्या असतात. जर आपण स्वतः करून अनुभव घेतला तर त्या गोष्टीला अर्थ नाही.
जे अपयशी माणसं असतात त्यांच्या अनुभवातून अनुभव घेऊन आपण यशाकडे गेलं पाहिजे, एवढंच मला वाटतं. आणि तुमच्या हळदीच्या रंगापेक्षा जो गुलालाचा कलर असतो तो वडिलांना बघितल्यावर खूप आनंद होतो, खूप जास्त.
बरोबर आहे. म्हणजे गुलालाचा कलर म्हणजे जेव्हा तुम्ही अधिकारी म्हणून लागलात, एखादी पोस्ट काढली, जेव्हा जो गुलाल पडतो का तो गुलालाचा रंग बापाला आवडतोच, म्हणून त्या बापाच्या स्वप्नासाठी झटणाऱ्या तमाम बहिणींना भरभरून शुभेच्छा देतो. पल्लवीच्या कष्टाला आणि वडिलांचं स्वप्न साकार करण्याची उमेद देणाऱ्या त्यांच्या जवयांना म्हणजे आमचे रविभाऊ या सर्वांच्या स्वप्नांना साकार झाल्याबद्दल शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, पोरं भेटू आपण पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोराच्या कमेंट किती भारी आहे. ते काय म्हणले पोरं, काय म्हणले वयाच्या कोणत्या वर्षी सक्सेस मिळालंय का नाही? पोरं लय डेंजर असतात.
हं.
ते फोटो टाकायचं दोघांचे.
कॉमेंट काही घेतोय.
पोरं का ते हे आहेत ना, ते अग्रेसिव्ह असते, एखादा ताणात असते. आणि हेच प्रेरणा कित्येक पोरी येत ना. हे मुद्दा काय गरजेचा आहे, एखादी तरी पोरी वाटतं बाबा माझं माझं लग्न झालंय, आता मला लेकरू आहे, कुठं करायची
हॅलो, बोला.
नाही रे हो.
तयारी. नव्वद टक्के पोरीचा शब्द तो आहे, नव्वद टक्के हुशार असणाऱ्या पोरी.
एक मिनिट सर, क्लासमध्ये येता.
अरे एम एस सी झालेले, सगळं एज्युकेशन झालेले घरातच आहेत मुली, म्हणजे त्या विचारच करत नाहीत की
शि शिवाजी मामा अंबरवाडी माहिती
नाही.
आता आपण करावं म्हणून.
सर? ते फक्त.
माझे मिसेस क्लास होत आता M P S C क्लर्कची mains दिली तिने.
hello, हां मामा,
माझी पण झाली क्लर्कची.
हा, तर दीड वर्षाची मुलगी आहे आमची.
हां बोला ना.
हा.
तिला आम्ही आईकडे सोडलो होतं.
हो हो बोला बोला.
राहू लागले.
अरे एकदा ते तरी माहिती आहे का सर, एकदा आपण लेकराला दुसरीकडे सोडून तरी फोकस करू
इथं आपल्या परभणीमध्ये क्लासमध्ये होतो,
हा, सोबत ठेवून खरंच कमाल आहे.
शकतो, पण त्याला सोबत ठेवून ते हे आहे, अवघड आहे.
वीसचं काहीतरी मॅटर होतं, बोला ना.
म्हणजे काय बेसिकच गोष्टी करता येत नाहीत पहिली गोष्ट.
त्यांच्या त्यांचे आई वडील बोलत नाहीत.
हां हां
हो.
सासूबाई त्यांच्या घरी येत नाहीत.
बरोबर.
हो, एक झाले.
सासूबाई बाजूला राहतात.
हां
म्हणजे एकदम इंडिपेंडंटच एकदम असं.
हां हां.
आणि आता आले तर सगळेजण आले.
तसंच असतं.